अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सचिदानंद श्री सद्गुरु विश्वात्मक गुरुदेव सद्गुरु आत्मा मालिक माउलींच्या एकोणतीस जुलै मला कुणाचे दुःख पाहवत नाही पुष्कळ मंडळी यावी आलेल्याला खायला घालावे आणि भगवंताचे नाम घ्यावे या तिन्ही गोष्टी मला फार आवडतात त्या जो करीर त्याच्या हयातीत त्याला कधीही कमी पडणार नाही जो माझ्या स्मरणात प्रपंच करतो त्याच्या प्रपंचात मी आहे माझ्या माणसाने प्रपंचात केलेली मला आवडायची नाही उलट इतरांच्या पेक्षा त्याने जास्त दक्षता दाखवली पाहिजे कमी आहे त्याची काळजी न करता जास्त असेल तर त्याविषयी ममत्व न ठेवता जो येईल तसा खर्च करतो तो मनुष्य ते सर्व मला देतो मला विकत श्राद्ध घ्यायची सवय आहे मला स्वतःचा प्रपंच करता आला नाही पण दुसऱ्याचा मात्र चांगला करता येतो माझ्याजवळ एकही पैसा नव्हता आणि खाणारी माणसे पुष्कळ होती पण मी कधीही काळजी केली नाही मी आजपर्यंत पैशासाठी कुणापुढे जीप विटाळली नाही उद्या जर कोणी एक लाख रुपये माझ्या न कळत माझ्या उशाशी आणून ठेवले तर मी ते विष्ठेसारखे बाजूला सारेन आणि स्वतःच्या श्रमाने चार आणि मिळवून पोट भरेन मला आवडते की एक लंगुटी घालावी मारुतीच्या देवळात राहावी भिक्षा मागावी आणि अखंड नाम घ्यावे हे करायला कोण तयार आहे मी आपला नामाचा कधी नाही मी जरी जास्त आहे तरी मला प्रपंचात कधी आवडत नाही दुसऱ्याकरता निस्वार्थीपणाने भीक मागण्याची मला कधीच लाज वाटली नाही व्यवहार दृष्ट्या माझ्यामध्ये एकच दोष आहे की मला कुणाचे दुःख पाहवत नाही माझ्यामध्ये प्रेमाशिवाय दुसरे काही सापडायचे नाही माझ्यातले प्रेम काढले तर मग मी नाहीच मला फक्त आईच्याच प्रेमाची कल्पना आहे माझ्याकडे येणाऱ्या माणसाला माहिती आल्याप्रमाणे वाटले पाहिजे तो परत जाताना त्याच्या डोळ्यात पाणी आले पाहिजे दुसऱ्याला आपला आधार वाटला पाहिजे मी असून काहीच होत नाही ज्या गोष्टी घडायच्या त्या घडतच असतात पण आपण असण्यात एक आधार आहे असे इतरांना वाटावे माझे आता किती दिवस आहेत कुणाच ठाऊ मी पुढे असो वा नसो जे मी सुरुवातीला सांगितले तेच मी शेवटीही सांगतो तुम्ही कसेही असा पण भगवंताच्या नामाला सोडू नका तुम्हा कृपा करावी ही माझी त्याला प्रार्थना आहे तुम्ही माझ्यासाठी इतक्या आपलेपणाने कष्ट करता याची जाणीव मला आहे या कष्टांचा मोबदला रामरायाच तुम्हाला दे तुम्ही सर्वजण आनंदात राहा हा माझा तुम्हा सर्वांना आशीर्वाद आहे अत्यंत चिकाटीने संतांचा समागम करावा आणि त्यांच्या कृपेच पात्र अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सचिदानंद श्री सद्गुरु विश्वात्मक गुरुदेव श्रीराम